Welcome to Bhagyashree's kitchen. Shri Swami Samarth. तर आज आपण बघणार आहोत ब्रेड आणि बटॅटोपासून युनिक अशी डिश म्हणजेच Bread Pakoda. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे, खूप क्रिस्पीही झालेला आहे. तर चला मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम मी इथे बटॅटो बॉईल करून त्याची साल काढून घेतलेली आहे. ते मी चांगल्या प्रकारे मॅशरने मॅश करून घेत आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा मॅश करू शकता. आता आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. एक छोटा चमचा हळद त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. नंतर एक चिमूटभर हिंग. हिंग घातल्यामुळे खूप छान चव येते, त्यामुळं ही स्टेप तुम्ही मिस करू नका. नंतर आपण त्यामध्ये चाट मसाला घालणार आहोत. चाट मसाल्यामुळे सुद्धा खूप छान चव येते. तुमच्याकडे चाट मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही संदे व मिठाचा यूज करू शकता. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. कोथिंबीर ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपण अगदी थोडंसं असं लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट जर तुम्हाला लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही लाल तिखट स्किप करू शकता. स्टफिंग चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये माझी जिरं पूड घालायची विसरली होती, ती मी आता ॲड करत आहे. आणि पुन्हा एकदा मी चांगल्या प्रकारे ते एकजीव करत आहे. सगळे मसाले आपले बटाटोला लागले पाहिजेत. आता आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरे चांगलं भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ताही चांगला परतायचा आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला त्यामध्ये थोडासा घालायचा आहे. तो तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जास्त कमी करू शकता. नंतर आपल्याला त्यामध्ये लसूण ॲड करायचा आहे. लसूणही चांगला आपल्याला परतून घेऊन त्यामध्ये आपण जे स्टफिंग मगाशी बटाटोचं तयार केलं होतं ते आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. बटाटोचं स्टफिंग ॲड करून आपल्याला चांगल्या प्रकारे ते मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता पूर्ण तडका व बटाट्याचं स्टफिंग पूर्ण एकजीव झालं पाहिजे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला हवे असतील तर साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळत राहतील. तर आपण इथे चांगलं एकजीव करून ही भाजी घेतलेली आहे. आता आपल्याला हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता मी इथं जे आपल्याला पीठ लागणार आहे ते तयार करत आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी बेसन, त्यामध्ये अगदी चिमूटभर असा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ घालून नंतर हळद आपल्याला एक छोटा चमचा घालायचा आहे. नंतर आपल्याला ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला ते चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. तर बघू शकता आपल्याला जास्त पातळ ही पीठ ही करायचं नाही, मीडियम आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवत आहे. या एवढ्याच आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. आता आपल्याला ब्रेडचे चारी बाजूचे काठ जे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असलं तर तुम्ही काढू शकता, नाहीतर तसंच ठेवू शकता. पण काठ काढल्यानंतर छान तळता येतं व त्याला पीठ वगैरे छान लागतं. तर बघू शकता आता मी काठ काढून घेतलेलं आहेत. आता त्यामध्ये मी बटाटूचं आपण जे स्टफिंग तयार केलं होतं ते त्यामध्ये लावत आहे. त्याला चांगलं चारी बाजूने त्याला पॅक करून घेत आहे. आता त्याच्यावरती दुसरा एक ब्रेड ठेवून मी चारी बाजूनेही ते साईडने चांगलं पॅक करून घेत आहे. आता हे मधून कट करायचं आहे. मधून कट झाल्यानंतर आपल्याला ते आपण जे पीठ बनवलं होतं त्यामध्ये ते आपल्याला चांगल्या प्रकारे डीप करायचं आहे. चांगलं डीप केल्यानंतर ते आपल्याला तेलात तळायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ते चांगलं डीप करून तेलात तळायचं आहे. मी अजून एक तुम्हाला दाखवते, बघू शकता असा चारही बाजूने चांगलं पीठ लागेल याच्यावरती लक्ष द्यायचं आहे ना. एखाद्या ठिकाणी जर पीठ लागलं नाही तर काय होतं, तर तो ब्रेड आतून करपला जातो व त्याच्यामधून स्टफिंग बाहेर येतं. त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे त्याला वरून पीठ लावायचं आहे. नंतर हे आपल्याला चांगल्या प्रकारे तळायचं आहे. बघू शकता तुम्ही आता आपलं Bread Pakoda चांगला तळला गेला आहे. आता आपण हा काढून घेत आहोत. तर बघा किती छान दिसत आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी भाग्यश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आतून पण बघू शकता तुम्ही, बघा आतून पण किती छान दिसत आहे, किती छान लुक आलेला आहे. हे जेवढं दिसायला टेस्ट आहे तेवढंच खायला टेस्ट आहे. एकदा नक्की.